नमस्कार मंडळी, lek ladki yojana 2024 अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील मुलींना जन्मापासून ते मुलीच्या 18 वर्ष वयापर्यंत एकूण 1,01,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. मुलींच्या शिक्षण, आरोग्य आणि सर्वांगीण विकासासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत शिकत असणाऱ्या मुलींसाठी 6,000 रुपये, सहावीत शिकत असणाऱ्या मुलीसाठी 7,000 रुपये आणि 11वीत शिकत असणाऱ्या मुलीसाठी 8,000 रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये याप्रमाणे एकूण 1,01,000 एवढी रक्कम मुलींना देण्यात येणार आहे. तर मग बघूयात लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती पात्रता असणे आवश्यक आहे. पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना ही योजना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास त्या मुलीला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर आहे पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. त्यानंतर आहे दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. मात्र त्यानंतर माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक असणार आहे. दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुज्ञेय राहील. मात्र माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. त्यानंतर आहे लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. लाभार्थीचे बँक खाते महाराष्ट्र राज्यातच असणे आवश्यक आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1 लाखापेक्षा जास्त नसावे. तर अशा प्रकारची पात्रता लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्यासाठी असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर बघूयात या योजनेच्या लाभासाठी तुमच्याकडे कोणकोणती कागदपत्रे असणे आवश्यक आहेत. लाभार्थीचा जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न हे 1 लाखापेक्षा जास्त नसावं, त्यासाठी तहसीलदार किंवा सक्षम अधिकारी यांचा दाखला आवश्यक राहील. लाभार्थीचे आधार कार्ड, पालकांचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानांची छायांकित प्रत, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र. शेवटच्या लाभाकरता 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असणे सुद्धा आवश्यक असणार आहे. संबंधित टप्प्यातील लाभाकरता शिक्षण घेत असल्याबाबतचा शाळेचा दाखला, पालकांचे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र आणि अंतिम लाभाकरता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक आहे. अविवाहित असल्याबाबत लाभार्थीचे स्वयंघोषणापत्र सुद्धा यासाठी आवश्यक असणार आहे.
लेक लाडकी योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर या योजनेतील आवश्यक सर्व अर्ज राज्यातील प्रत्येक ग्रामीण व नागरी बाल विकास प्रकल्प अधिकारी, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद महिला व बाल विकास अधिकारी, विभागीय उपायुक्त, महिला व बाल विकास कार्यालयात उपलब्ध होतील. अंगणवाडी सेविकांनी लाभार्थ्यांकडून विहित नमुन्यात आणि आवश्यक कागदपत्रांसह अर्ज भरून घ्यावा व तो अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका यांच्याकडे सादर करावा. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकता. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घेऊन नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला देखील प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.